Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जुन्या वादातून धारदार शस्त्राने हल्ला, हुपरीत घबराटीचे वातावरण. हुपरी तालुका हातकणंगले शहरात जुन्या वादातून धारदार शस्त्राने दोन तरुणांवर हल्ला करण्यात आला. या घटनेत दोघे जखमी असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काही महिन्यापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान प्रतीक गाठ, आदित्य गाठ दोघे राहणार हुपरी व कोल्हापूरमधील दोन साथीदारांनी रोहित अनिल मोडीकर व सोपान मुल्ला यांच्यावर हल्ला केला. यावेळी मोडीकर यांच्या डोक्यात धारदार शस्त्राने घाव करण्यात आला तर सोपान मुल्ला यांच्या हाताला व शरीराला गंभीर दुखापत झाली. हुपरीत काही दिवसापूर्वीही अशाच प्रकारचा वाद होऊन दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून विविध चर्चा रंगल्या आहेत. या प्रकरणी हुपरी पोलिसांनी प्रतीक गाठ व आदित्य गाठ यांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत चौकशी व गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू होते, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. News channel network.